मंत्री धनंजय मुंडे यांच्या कुटुंबियांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय आणि या कार्यक्रमाच्या आयोजनाला हजारोंच्या संख्येने महिला ज्या आहेत ते परळी शहरामधले या ठिकाणी आलेले आहेत. मी इकडे थोडासा महिलांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही कुठून वगैरे आलायत? काय ताई, कुठून आलात तुम्ही?
माधवबागवरून. माधवबाग.
काय कार्यक्रमाचं नियोजन वगैरे कसं चांगल्या पद्धतीमध्ये केलंय का?
काय नाही, शिस्तीतच होत नाही गेल्या वर्षीपासून. गेल्या वर्षी पण असंच झालं होतं, आता या वर्षी पण असंच केलंय.
प्रति दरवर्षी तुम्ही कार्यक्रमाला येता का?
हो, 2 वर्षांना येते.
काय प्रति दरवर्षीपेक्षा कार्यक्रमापेक्षा या वर्षी गर्दी जास्त आहे की कमी आहे?
जास्त आहे ना.
जास्त आहे.
हो.
ताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथूनच आले, परळी.
काय हे काय कार्यकाळ गेला याच्यामध्ये वाटतंय का धनंजय मुंडेंना वगैरे अडचणीत आणलं जात आहे?
नाही बाबा.
तुम्हाला काय बोलता येईल का? धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंना अडचणीत आणलं जातंय का?
हो, अडचणीत आणलं जातं ना त्यांना. विनाकारण त्यांच्यावर गुन्हा दाखल होतोय, विनाकारण अडचणीत आणते. त्यांनी असं करायला नाही पाहिजे ना, त्यांनी असं करायला नाही पाहिजे. त्यांना उलट गोट्यात आणायला येतं.
अडचणीत आणलं जातंय धनंजय मुंडेंना. मग त्या आता यावरून तुम्ही एक परळी मतदारसंघातील महिला म्हणून या कुटुंबियांच्या पाठीशी आहेत?
आहेत ना पाठीशी, पाठीशी राहणार बी आहेत बी पाठीशी.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न. ताई, तुम्ही कुठून आला?
मी परळीचीच आहे सर.
काय कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडतोय, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद वाटतोय. वाटलं होतं एवढा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळेल म्हणून?
हो, वाटला तर होता, पण भरपूर जास्त प्रतिसाद भेटलेला आहे सर.
काय जसं विधानसभेच्या निवडणुका झाल्या आपण पाहिल्या, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा भरभरून विजय देखील झाला. मात्र त्यानंतर धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं जातंय का असं वाटतं?
हो, अडचणीत तर आणलं जातं, हे मॅडम सांगतात.
जनतेचं देखो ना गेलंय, त्यांना अडचणीत आणलंय, कसं मागं टाकावं ते त्यांना एवढं हे करायलंय. हो.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न. ताई, एक मिनिट, कुठून आले तुम्ही?
आम्ही इथलेच आहेत.
मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय, तुमच्या चेहऱ्याचा आनंदच सांगतोय. मात्र हा जो काय कार्यकाळ गेला विधानसभेच्या नंतरचा, याच्यावरून धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंना अडचणीत आणलं जातं असं वाटतं?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर आणखीन महिलांसोबत चर्चा करण्याचा. तुम्ही कुठून आले?
मी परळीतूनच आले.
प्रति दरवर्षीचा कार्यक्रम आणि या वर्षीचा कार्यक्रम तुलनात्मक फरक काय वाटतोय? महिलांची संख्या कमी का?
जास्तच वाटती गर्दी.
का बरं वाढली असेल?
आवड. हा.
जे काही विधानसभेच्या काही निवडणुका झाल्या त्यानंतर हा जो काही कार्यकाळ गेला, हा आता सध्या चालू आहे, पण याच्यावरून तुम्हाला वाटतंय का धनंजय मुंडेंना, पंकजा मुंडेंना अडचणीत आणलं?
हा, आणलेच त्यांना अडचणीत.
सगळं व्यवस्थित असून, सगळ्यांचे कामं करून, सगळ्याला पाणी देऊन, सगळ्यांचं नियोजन करून सुद्धा त्यांच्यावर आरोप आहेत. वाईट वाटतंय ना, आणि अन्नासाठीही वाईट वाटतंय, अन्नासाठीही वाईट वाटतंय, साठीच वाईट वाटतंय.
कोणकोणते कामं केले बरं?
हा, पाणी दिलं, सगळ्यांच्या सगळ्यावर लक्ष देते, फोन केला तर सगळ्यांचे काम.
हे काय सध्या हे काय वातावरण चालू आहे, ह्या वातावरणामुळे कुठंतरी आता Beed जिल्ह्याचा विकास हा कुठंतरी खुंटला गेला असं वाटतंय तुम्हाला?
हा, वाटतंय.
ताई, तुम्ही कुठून आले?
जलालपूर.
जलालपूर. मला एक ताई, ताई, इकडे इकडे इकडे. आता हा जो काय कार्यकाळ गेला, आनंद तुमच्या चेहऱ्यावर या कार्यक्रमावरून वाटतोय. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांना अडचणीमध्ये आणलं जात असं वाटतंय का? नाहीये, त्याबद्दल काही बोलायचं नाही. ताईनं किती वेळ दिला? पंकजा मुंडेंनी किती वेळ दिला?
गेला का मोबाईल, परस, चाव्या सगळ्या हरपल्यात माझ्या त्यात बायाच्या गर्दीमध्ये.
कुठं हरवल्या?
या बायाच्या गर्दीत गेल्या.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर महिला सोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय, मात्र बऱ्याच महिलांनी आपल्या प्रतिक्रिया देखील या ठिकाणी दिल्यात. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.